जतच्या विकासासाठी प्रत्येक सुविधा गावात आणण्याचा आपला संकल्प अखंडपणे सुरू राहणार आहे, आमदार गोपीचंद पडळकर. जत येथील परिवहन महामंडळात नव्याने दाखल झालेल्या एस टी बसेसच्या भव्य लोकार्पण सोहळा लोकप्रिय आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते पार पडला. या लोकार्पणानंतर सहकाऱ्यांसह नवीन बसमधून जत शहरात फेरी मारत नागरिकांशी संवाद साधला. या कार्यक्रमाला प्रांताधिकारी अजितकुमार नष्टे, तहसीलदार प्रवीण धानोरकर साहेब, गटविकास अधिकारी आनंदा लोकरे साहेब, डॉक्टर रवींद्र आरडी सर, चंद्रशेखर गोबी साहेब, S T depot manager Desai madam, RPI नेते संजय कांबळे, जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील, पंचायत समिती सदस्य दिग्विजय चव्हाण, भाजपा शहराध्यक्ष माननीय अण्णासाहेब भिसे, तालुका अध्यक्ष रमेश देवर्षी, सोमलिंग बोरामणी, मिलिंद पाटील, परशुराम मोरे, विक्रम ताड, संजय तेली, भाऊसाहेब दुधाळ, अतुल मोरे, संतोष मोटे, प्रकाश मोटे, रवी मानवर, राजू यादव, डॉक्टर किरण वाघमोडे, श्रीमंत तांबे, विनायक गारळे, संतोष मदने, गोपाल पात्रुट, युवा नेते अनिल पाटील, तेजस्विनी होनमाने व अनेक मान्यवर तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. टी एस न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.